आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
शिवसेना शिंदे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या वक्तव्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे यांचे प्रतिउत्तर.
मिंदे गटातील शहर प्रमुख राजेश मोरे यांनी आज तारे तोडले. म्हणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये विश्वास नाही आहे. दोन फॉर्म भरले, परंतु या शहर प्रमुखाला कल्पना नसेल की तो एक रणनीतीचा भाग आहे. फॉर्म भरला नाही भरला तो एक आमच्या पक्षातील एक एक भाग आहे तो रणनीतीचा. आणि राहिला प्रश्न विश्वासाचा, तर गद्दार टोळीतील राजेश मोरेंनी आम्हाला शिकवायची जरूरत नाही, आवश्यकता नाही की विश्वास काय आहे म्हणून. आणि तुमच्या तोंडून हा विश्वास हा शब्द कधीही शोभा देत नाही, कारण गेल्या 2-2.5 वर्षामध्ये उद्धव साहेबांनी आमच्यावर टाकलेला विश्वास हा विश्वास सार्थ करण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेची जी संघटना चालवतोय हे त्यांनी पहिले लक्षात ठेवावं. कारण या पक्षामध्ये काही शिवसैनिक आमचे त्यांच्याकडे जातात असे ते म्हणत होते, परंतु दबाव तंत्राखाली कोणालाही नेता येतो हे आम्हाला शिकवण्याची तुमची गरज नाही. पैशाचा आमिष दाखवून तुम्ही पदाधिकाऱ्यांना दमदाटी करून त्यांच्यावर वाटेल ते गुन्हे करतो वगैरे वगैरे अशा वल्गना करताय, हे तुम्हाला कधीही शोभणार नाहीये आणि तुम्ही आम्हाला विश्वासाची भाषा कधीही करू नये. आणि आजच्या घडीला मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की परत उद्धव साहेबांच्या नावाने एकेरी आवाजामध्ये, एकेरी शब्दामध्ये जर उच्चार काढला तर तडीतोड उत्तर देण्यात येईल, हे त्यांनी त्या शहर प्रमुख राजेशनी लक्षात ठेवावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.